मनसेच्या वतीनं करण्यात आलेल्या या आगळ्या वेगळ्या आंदोलनाची सध्या चर्चा आहे. खड्ड्यात पडून जर सर्वसामान्य कर्जतकर अपघातग्रस्त झाला तर जबाबदार कोण? अधिकारी की ठेकेदार की मौन बाळगणारे लोकप्रतिनिधी? असा थेट सवाल करत मनसे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी प्रशासनाला जागेवर आणलंय. कर्जत तालुक्यातील खड्डेमय रस्त्यांच्या निषेधार्थ आज शुक्रवार एकोणीस सप्टेंबर रोजी मनसेनं नेरळ आणि कर्जत शहरात भीक मागो आंदोलन करून प्रशासनाचा खरपूस समाचार घेतला. सकाळी नेरळ साई मंदिर चौकात आणि दुपारी कर्जत टिळक चौकात हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मनसे कार्यकर्त्यांनी रस्ते खड्डेमुक्त करा, भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाब द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाच्या भाकरीवर भाष्य करत खिशातील पैसे काढून मनसेच्या भीक मागो आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस तसंच स्थानिक संघटनांचा पाठिंबा मिळाला. मनसे कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून खड्ड्यातून मोर्चा काढला आणि प्रशासनाचे डोळे उघडले. दरम्यान पोलीस बंदोबस्तात झालेल्या या आंदोलनामुळे अधिकारी वर्ग दडपणाखाली आला. अखेर सार्वजनिक बांधकाम विभाग, M S R D C, M M R D A आणि जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी समोर येऊन एका महिन्यात तालुका खड्डेमुक्त करू असं आश्वासन दिलं. तत्काळ काही रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासही सुरुवात करण्यात आली. मनसेनं आंदोलनादरम्यान जमवलेले बाराशे चाळीस रुपये रक्कम ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीत ऑनलाईन जमा करून प्रशासनाला तीव्र संदेश दिला. जनतेकडून भीक मागूनही आम्ही खड्डे बुजवू, पण तुमचा भ्रष्टाचार सोडणार नाही.
रस्ते एवढे खराब झाले तर आम्हाला दोन तास इथं लागले यायला. विचार करा ना, मग तुम्ही काय असं लक्ष का नाही देत?
आपल्या पैशाने त्यांना रस्ते बनवू द्या, एक एक रुपये भीक द्या.
यांच्याकडचे पैसे गेले, कॉन्ट्रॅक्टरकडे, ठेकेदारकडे पैसे गेले,
कधी यायचे अहो, कधी ते सुधारलं तरी कधी होणार? बघा, दोन तास लागले आम्हाला यायला.
सगळ्यांनी सगळ्यांनी पैसे वाटून झाले म्हणून खड्डे पडले.
हा, मग तेच तर झालंय. लक्ष दिलं तर सगळं काय होणार, पण लक्ष देत नाही ना.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून गणपती उत्सव आपला यायच्या अगोदरपासून महाराष्ट्र सेना सतत या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देऊन याच्यावरती वेळोवेळी प्रशासनाला आम्ही कळवत होतो की रस्त्यांची अवस्था तालुक्यातील गाववाड्या असतील, आदिवासी वाड्या असतील, प्रमुख शहराचे रस्ते असतील, नेरळ कळंबचा रस्ता असेल, कशाळी साईडचा रस्ता असेल किंवा तालुक्यातले चार पट्ट्यापासून तर अन्य अन्य रस्ते असतील, त्यांची अतिशय भीषण अवस्था झालेली आहे. अनेक अपघात देखील झालेले आहेत. परंतु प्रशासनाला जेव्हा आमचे पदाधिकारी सांगायचे त्यावेळेस ते बोलायचे फंड नाहीये, निधी नाहीये. परंतु रात्रीतनं आपण पाहायचो की बातमी गुपचूप यायची की कोणीतरी खड्डे बुजवतोय.
मग अधिकारी म्हणायचे आम्ही तात्पुरते बुजवलेले आहेत, परत तोच खड्डा बुजवायला परत चार दिवसांनी दुसऱ्याकडनं बातमी यायची. तर असं किती दिवस एकीकडे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही आहेत, एकीकडे हे गुपचूप खड्डे भरायचं, कॉन्ट्रॅक्ट काढायचं. तर अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या पैशाचा जे ज्या ठेकेदारांनी रस्ते बनवलेले आहेत तालुक्यातील, ते ठेकेदार मात्र गायब आहेत. मग त्यांच्या मागे कोण पुढारी असो नसो आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जनतेच्या पैशातनं बनलेला रस्ता हा जनतेसाठी सुखकर असला पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्र सेनेची आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचा जो दुर्लक्ष झालेला आहे या तालुक्यामधील रस्त्यांवर, त्यांना जाग आणण्याकरता आम्ही भीक मागो आंदोलन आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने केलेलं आहे. आमचे तालुका अध्यक्ष यशवंत भवारेजी असतील, सर्व सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून या आंदोलनाची आम्ही पुढे रूपरेषा केलेली आहे. आजचं आंदोलन हे प्रतिकात्मक असून जर आज जे अधिकारी आले आहेत त्यांनी सांगितलं की पाऊस थांबला की तात्काळ आम्ही पूर्ण तालुक्यातील रस्त्यांची अवस्था जी आहे ती सुधारू, आम्ही थोडा वाट पाहू. पण याच्यानंतर आम्ही काही दिवसापूर्वी म्हटलेलं होतं की ज्या ठेकेदारांनी आणि जो अधिकारी ज्या रस्त्याला कारणीभूत आहे बनवायला, त्याला त्या खड्ड्यामध्ये उभं करण्याचं काम जर आमच्या आजच्या आंदोलनाचं फलित निघालं नाही तर भविष्यात आमचं आंदोलन अतिशय दाहक असेल, भव्य असेल, आक्रमक असेल. आज आम्ही प्रतिकात्मक भीक मागो आंदोलन केलेलं आहे, जनतेमध्ये जनजागृती केलेली आहे, लक्ष वेधलेलं आहे. या आंदोलनात घेतली नाही महाराष्ट्र सेना याच्या पुढे भविष्यात जे आंदोलन करेल ते अतिशय भयंकर असेल आणि त्याचे पडसाद पूर्ण सरकार असेल ते प्रशासनावरती उमटतील.
नेरळ आणि कर्जतमधील आंदोलनात मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या या भीक मागो आंदोलनानं मनसेनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की मनसे स्टाईल आंदोलन म्हणजे थेट प्रशासनाच्या काळजात हात घालणे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.